छत्रपती शिवाजी महाराज एका मोहिमेवर गेले होते, मात्र अपेक्षित यश त्यांना मिळत नव्हते. दोन दिवसानंतर छत्रपती शिवाजी महाराज परत फिरले. छत्रपती शिवाजी महाराज परतत असताना त्यांना वाटेत घनदाट जंगल लागले आणि महाराज रस्ता चुकले. जंगलातून मार्ग काढताना एका वृद्ध महिलेच्या झोपडीपाशी येऊन थांबले. दिवसभर उपवास घडल्याने महाराजांना भरपूर भूक लागली होती. न राहून महाराजांनी त्या वृद्ध महिलेला भोजनाची व्यवस्था करण्याची विनंती केली. वृद्ध महिलेकडे अन्नधान्याची वानवा होती, तरीही घरात असलेल्या काही गोष्टी वापरून त्यांनी महाराजांना आणि मावळ्यांना मऊसर भात वाढला. शिवाजी महाराजांना भूक एवढी असह्य झाली होती की त्यांनी क्षणाचाही विलंब न करता जेवायला सुरुवात केली. भात एवढा गरम होता की महाराजांच्या बोटांना चटका बसला. महाराजांनी हाताला फुंकर मारत चटका शांत करण्याचा प्रयत्न केला. जवळ बसलेली वृद्ध महिला महाराजांचे वर्तन पाहत होती. तिला राहवले नाही आणि ती म्हणाली की, बालका, तुझा चेहरा शिवाजीसारखा आहे. तुझी बुद्धीही शिवाजीसारखीच असल्याची दिसते. तुझे वर्तनही शिवाजीसारखे मूर्खपणाचे आहे. वृद्ध महिलेचे हे बोल ऐकून महाराजांना आश्चर्य वाटले. आजीबाई, शिवाजी अत्यंत बुद्धिमान आहे असे मानणाऱ्या अनेक विद्वानांना, बुद्धिवंतांना मी ओळखतो. मग शिवाजीचे वर्तन मूर्खपणाचे आहे असे आपल्याला का वाटते? असा प्रश्न महाराजांनी तिला विचारला. वृद्ध महिला उत्तरली की, तुम्हाला जेवण वाढले तेव्हा पानात असलेली आणि गार झालेली कंदमुळे खायची सोडून तुम्ही थेट गरम भात जेवायला घेतला. गरम भातामुळे बोटांना चांगलाच चटका बसला. हे वर्तन मूर्खपणाचे नाही तर काय? शिवाजी देखील असाच मूर्खपणा करत आहे. दूर अंतरावर असलेले छोटे छोटे किल्ले काबीज करायचे सोडून सरळ मोठ्या किल्ल्यांवर विजय प्राप्त करण्यासाठी लढाई करतोय. पराभव, निराशा पदरी पडणारच. वृद्ध महिलेच्या या वाक्यांनी महाराजांचे डोळे खाडकन उघडले. डोक्यात लख्ख प्रकाश पडला. मोठा विजय मिळवण्याआधी छोट्या छोट्या चढाया यशस्वी करायला हव्यात. छोट्या किल्ल्यांवर विजय मिळवून हळूहळू विस्तार करत मोठे किल्ले काबीज करायला हवेत, अशी मोठी शिकवण महाराजांना मिळाली. या शिकवणीच्या जोरावर महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना शेकडो किल्ले जिंकले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. त्यावेळी महाराजांच्या आधिपत्याखाली सुमारे चारशे किल्ले होते असे सांगितले जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.